Hello नमस्कार, Sasubai Sunbai Recipes तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला 1 किलो चिकन, त्यापासून रस्सा आणि Sukh Chicken कसं करायचं ते सांगणार आहे. 1 किलो चिकन आहे, त्यासाठी या लसणीच्या पाकळ्या 20-25 घेतल्यात. हे 1 इंच आलं घेतले, ही कोथिंबीर. हे आता मिक्सरला लावून ह्या चिकनला ही पेस्ट करून लावायची. त्यामध्ये हळद मीठ घालून 1 तासभर ठेवायचं आहे. यामध्ये हळद टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, आलं लसूण पेस्ट. आता याला सगळं चोळून असं घ्यायचं चांगलं आणि 1 तास भिजायला ठेवायचं. तोपर्यंत आता मसाल्याची तयारी करायची ही भिजेपर्यंत. त्यासाठी लागणारा मसाला, हे तीळ आहे 4 चमचे, धने आहे 2 चमचे, जिरा आहे 1.5 चमचा, हे तेजपत्त्याचे पान आहे मोठं, हे दालचिनीचे 2 तुकडे आहेत 1 इंच, ह्या लवंगा 4 आणि मिरे 4 आहेत, हे बदाम फूल आहे, हे जायफळचा 1 तुकडा आहे आणि हे 2 वेलची आहेत. हे आता थोडंसं गरम करून भाजून घ्यायचं थोडंसं. आता त्यासाठी लागणार अजून एक खोबऱ्याची वाटी, हे 2 कांदे मी असं गॅसवर असं भाजून घेणार आहे. ही अशी मी जाळी ठेवलेली आहे, त्यामध्ये असा कांदा असा फोडून घेतलेला आहे दोन्ही पण. हे असं आता हे मी असंच भाजून घेणार आहे. ही खोबऱ्याची 1 वाटी आहे, ती पण अशी भाजून घेणार आहे. पारंपरिक पद्धतीनं करायचं आहे हे. आमच्या सासूबाई पण अशाच भाजून घ्यायच्या, पण त्या चुलीमध्ये भाजून घ्यायच्या. हे आता मी भाजून घेणार आहे. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं चमचावर तेल घालायचं आणि आता खडे मसाले भाजून घ्यायचे. आता खडे मसाले थोडंसं परतून घ्यायचे. आता धने टाकायचे, जास्त नाही भाजायचं, करपलं की त्याची चव जाते, त्यामुळे जास्त नाही भाजायचं. जायफळचा तुकडा आहे आणि तीळ आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि आता मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता खोबऱ्याची वाटी आणि हा कांदा मी असा भाजून घेतलेला आहे ह्या जाळीमध्ये ठेवून. आता हे चिरून मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची, मसाला ते सगळं मिक्सर. मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये आता 2 पळ्या तेल घालून घेणार आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. मोठा एकच कांदा घातलेला आहे.
हळद आता थोडीशी घालायची आहे. चिकनला हळद लावून ठेवलेली आहे. कांदा आता भाजलेलाच आहे. आता कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये चिकन टाकायचं आहे. 1 तास आम्ही भिजत ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये पाणी नाही घालायचं, 10 मिनिटं तरी असं शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर मग गरम पाणी घालून आपल्याला एक शिट्टी करून घ्यायची. त्याचं असं आता अंगचं पाणीच होतंय ते. आता असं झाकण ठेवायचं, 5-5 मिनिटांना बघत राहायचं, नाहीतर लागू पण शकते तळाला. आता 10 मिनिटासाठी बारीक गॅस करून ठेवलेलं होतं. यामध्ये आता पाणी ओतायचं आहे. इकडे पाणी गरम करायला ठेवले, पाणी उकळूनच 4-5 कप पाणी टाकून घेतलेले. आता ह्याला एक शिट्टी करून घेणार आहे. आता मसाला परतून घ्यायचा आहे. यामध्ये कांदा घालायचा आहे, तेल टाकलेलं आहे. आणि आता कांदा भाजून घ्यायचा आहे थोडा गुलाबी रंगावर असा. हळद अर्धा चमचा टाकलेला आहे, कारण का आधी चिकनला हळद लावलेली आहे ज्यादा, 2 चमचे. आता बारीक केलेला मसाला टाकायचा आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला भाजलेला आहे. बॅडगीचं 1 चमचावर तिखट टाकायचं आहे कलरसाठी, काश्मीरी. त्यामध्ये घरचं तिखट टाकायचं आहे, 3 चमचे मी घातले. आता ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता मसाला भाजलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता ह्यामधला मसाला मी रश्श्यासाठी थोडा काढून घेणार आहे. थोडं पाणी टाकायचं आहे गरमच. त्यामध्ये आता चिकन घालायचं आहे. आता ह्यामध्ये चिकन टाकायचं आहे.
हे आता परतून घ्यायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे आता तयार झालेलं आहे Sukh Chicken. बघा किती छान कलर आलेला आहे. आता पातळ रस्सा करायचा आहे, त्यासाठी हा भाजलेला मसाला यामध्ये टाकायचा आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता ह्याला एक उकळी आणायची आहे. चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. चिकनचं सुक्कं खाण्यासाठी तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.